Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आता वाजले आहेत साडेनऊ वाजलेत. काल हे नाही आला, हे काल गावावरून रात्री बारा वाजता आले, यायला उशीर झाला आज. त्याच्यामुळे आमचा नाश्ता असतो नऊपर्यंत नाश्ता असतो, पण आता वाजलेत साडेनऊ. त्याच्यामुळे आता मी नाश्ता करते. आज आता नाश्ता करते पोहे. आणि माझं सगळं स्वयंपाक विपाक झालेला आहे. डब्बा पण त्यांचा डबा पण भरून घेतलेला आहे मी आता.
आज वात मोठी झाली.
हो, आता त्यांचा डबा मी ह्या बॅगमध्ये भरते. इकडे पोहे पण टाकायची तयारी चालू आहे. हे गेले आंघोळीला, दोन दिवस नव्हते हे बाहेर गावी गेले होते कामानिमित्त. आता मी त्यांचा टिफिन भरलेला आहे, ते जागीच ठेवून टाकते. आणि आता इकडे पोहे टाकते मी. हे बघा, टिफिन त्यांचा जागीच ठेवून टाकते. आणि कढई ठेवली आहे, तेल टाकले त्याच्यामध्ये. जिरे काय आहे ना सगळं नाही, राहू दे, मी टाकते ना तिकडे.
लागणार.
आज केली आहे बटाटा कांदा टमॅटोची भाजी केली आज, सोपी आणि पटदिशी होणार आहे. आता आज आता भाजी आणावं लागणार आहे, भाज्या संपलेल्या आहेत. कढीपत्ता टाकते, कढीपत्ता ओला होता, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा सगळं टाकून झालेलं आहे.
हळद टाकली आता. आज सॅटर्डे आहे. आज मुलीला कामाची कामाला सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडं तिला बाहेर जायचं काही तर काम आहे. थोड्या वेळेस एक चक्कर मारून येणार आहे मुलीकडे मी. आता एवढं पोहे झाले ना, नाश्ता झाले, एक चक्कर मारून येते. लिंबू लिंबू पिळून घेते याच्यामध्ये. झालं का?
हॅलो. हां पंकज भाऊ. हा, त्या दिवशी फोन केला होता. काही नाही, आज जर समजा अं, मी आता ॲक्च्युली पहाटे आलो मी जलंधर
हे बघा पोहे तयार झालेत. याच्यामध्ये मी लिंबू पिळून घेतलेले आहे.
तुम्हाला कॉल करतो.
आणि आता मी खोबरं किसून घेते आणि सासूबाईंना ह्यांना मला आज आम्ही नाश्ता घेऊ आता. या तुम्ही पण नाश्ता करायला.
असं केलं असेल तर ते भात आणि मान आणि तो
हे बघा खोबऱ्याचा किस ह्याच्यावर टाकलाय. या पोहे खायला सगळेजण.
तो मला सांग सांगताना
अजून खोबरं मी किसून घेते, बाकीच्या पोहे मी किसून घेते बाकीच्या पोह्यावर टाकायला.
हो हो एक चला नाश्ता करून मिस्टर आता रेडी झालेले आहेत ऑफिसला निघायला.
बारीक झाला म्हणतात सगळे. बारीक झाले सगळे म्हणतात, धनू तू किती बारीक झालास, जेवायला देतात का नाही?
हो ना. हां, नाही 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 तुम्हाला जेवायला कोणी देत नाही.
मग तुम्हाला बघून दिसतंय मी सहन कसं करतो बघा.
बायको सगळं खाती. हो, बायको सगळं खाती नाही, सगळं बायकोच खाती.
हम्म.
बायको खूप जाड व्हायला लागली.
बायको जाड होत नाही, नवरा जाड होत नाही, दुनियात जाड होते.
हो, दुनिया दुनिया खाऊन जाते काही होते.
ते प्राजक्ताचं आहे बघ ते.
चला आता मी काय होते
सांगलीला गणपती तिच्या नावाने अभिषेक.
अभिषेक केला का? बरं, ती रिसीट राहू दे तसंच. चला आता मी माझ्या लेकीकडे जाऊन येते, एक चक्कर मारून येते, कारण का तिला आज थोडं काम आहे बाहेर.
हम्म.
मग चला तर मग चला निघालो आता. मी चालले माझ्या लेकीकडे आणि हे चालले ड्युटीला. आज भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.